नमस्कार फ्रेंड्स, हाय हॅलो, कसे आहेत सगळे? मस्त ना? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवतोय मसाला वांग. फक्त दोन गोष्टींपासूनच बनतं आहे आपलं आज मसाला वांग. तर कसं बनवलं आहे ते शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. तर करूया आपण व्हिडिओला सुरुवात. इथे मी 5 वांगी घेतलेली आहेत. तर त्याचे पाठीमागचे देठ अर्धे अर्धे कापलेले आहेत आणि साईडचे जे काटेरी भाग असतात ते थोडे थोडे कट केलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला त्याला 4 काप द्यायचे आहेत, मधून 4 काप द्यायचे आणि आतून किडकं तर नाही ना हे पण पाहायचं आहे आपल्याला. बरीचशी वांगी काय असतात वरून दिसत नाहीत पण आतून किडकी असतात. हे बघा, आपण असे 4 काप द्यायचे आहेत त्याला आणि वांगी थोडा वेळ पाण्यात ठेवायची आहेत जेणेकरून काळी पडू नयेत. तर आपण इथं मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत. तर आपण कांदे बारीक चिरून घेऊया. तोपर्यंत इथं माझे शेंगदाणे खरपूस भाजून झालेले आहेत. शेंगदाण्याचा कूट करायचा आहे आपल्याला, जाडसर असा कूट करायचा आहे. त्याच्यानंतर इथं बारीक चिरलेला कांदा होता एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आपल्याला मसाल्याची तयारी करायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा जाडसर असा बनवलेला कूट. फक्त एवढ्याच गोष्टीमुळं चमचमीत आणि झणझणीत आपली वांग्याची भाजी बनणार आहे. इथं अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे मी, अर्धा चम्मच लाल तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मीठ, चवीपुरतं मीठ. तर हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून एकजीव करून घेतलेलं आहे. आणि जे वांग्याच्या 4 काप करून ठेवलेले ते असं बघा ओपन करून वांगं त्याच्यामध्ये मसाला भरायचे. पूर्ण असा जेवढा बसेल तेवढा मसाला भरायचे, दाबून दाबून मसाला भरायचे. हे बघा, मी मसाला भरून तयार केलेले आहे वांगं. सगळ्या वांग्यामध्ये मी आता मसाला भरून घेते. हे बघा, सगळे वांगे झालेत मसाला भरून. असे भरपूर एकदम भरपूर मसाला बसलेला आहे त्याच्यामध्ये. नंतर कढईत गरम करून त्याच्यामध्ये 1-1.5 चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये वांगी सोडायची आहेत. वांगी सोडून त्याला खरपूस अशी छान भाजून घ्यायची आहेत वांग्यांना.
छान खरपूस भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण उरलेला मसाला आहेत ना त्याच्यामध्ये ॲड करूया. उरलेला मसाला मी वांग्यांमध्ये टाकलेला आहे आणि आपल्याला वरून पण थोडे थोडे मसाले घालायचे आहेत. आपण कांद्यामध्ये शेंगदाण्याच्या कुटामध्ये घातलेलाच होता मसाला. इथं मी अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला आणि अर्धा चम्मच लाल तिखट घातलेला आहे आणि थोडंसं मीठ चवीपुरतं, जेणेकरून वांग्यांना पण मसाला मीठ लागलं पाहिजे. आणि इथं मी पाणी कोमट करून घेतलेलं आहे. पाणी कोमट करून घातलेलं आहे. पाणी गरम केल्यामुळं काय होतं, भाजीची चव एकदम छान लागते, चेंज होत नाही भाजीची चव. इथं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालून एक छोटीशी उकळी आल्यानंतर ना त्याच्यावरती झाकण झाकून ठेवायचं आहे. तर झाकण झाकून 5 मिनटासाठी ठेवूया आणि 1-2 वेळा असं हलवत राहायचे, वांगं खालीवर करायचे, जेणेकरून चारी बाजूनं वांगं भाजलं पाहिजे. मस्त वांगं आता शिजलेलं आहे बघा. एक 10 मिनटात भाजी तयार झालेली आहे. हे बघा मस्त शिजलेलं आहे वांगं. झाली रसरशीत मसाला वांग्याची भाजी. तर कशी वाटली माझी रेसिपी? जर आवडली असल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.